शास्त्री बुवा, मला सांगा, आपण एवढी वर्ष झाली पांडुरंगाची सेवा करतो, उपासना सुद्धा करतो, पण आपल्याला कधी vitthal प्रसन्न झालाय? नाही ना. पण ह्याला ह्याला दिसला म्हणे, अहो जेवला सुद्धा याच्या बरोबर. <laughs> शास्त्री बुवा, या समाज घातक्याला वेळीच आवर घातला पाहिजे हो, नाहीतर हा गावभर सांगत सुटेल मीच विठोबा मीच विठोबा म्हणून. ए चोख्या, इकडे ये. थांब जरा, तुझं थोबाडच रंगवतो.
काय रे शिंच्या, आता तुला डोळ्यांसमोर तारे दिसले असतील आणि त्या ताऱ्यांच्या प्रकाशात तुला vitthal दिसला असेल तुझा.
आ.
<laughs> चला.
चला आता बदल vitthal vitthal.
कारभारी पांडुरंग इकडे आला, आपल्या संग बसला, बोलला, जेवला. मी मी लोकांनी आपल्यावर विश्वास का नाही?